सुटला एकोणीस सुटला या मैदानातला आणि एकोणीस मध्ये लढा चालू आहे. कोण होतोय सीमीला पात्र? सुंदर असे लढा चालू आहे. अलीकडे साकोर्डेकर आहेत, पलीकडे अक्षय. अतिशय सुंदर. गट क्रमांक एकोणीस आणि करा तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी निशान ग्रुप जे महाराष्ट्र मंडळ सिद्धेश्वर कुरोले या गाडीचा एक नंबराला विजय बैल गाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. वळवा वीस वळवा. एकला चितळे, दोनला बलवडे आंबेगाव, तीन वरती सुपणे तडसर, चार वरती वाटेगाव, पाच वरती निडळ.